नमस्कार, मी अक्षय वाघमारे. 12 जानेवारीला खुर्ची हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. सो नक्की तुम्ही पहा, त्याच्यावरती प्रेम द्या आणि thank you so much.
Rolling rolling.
जमेल का करायला?
GP number.
Okay.
Ready.
So start.
मी धरू.
Rolling rolling, चलो चलो. हा.
काय रोल आहे, कसं आहे खुर्चीमध्ये तुमचा आहे?
खूप वेगळा आहे. एक ऍक्टरला खूप एक नवीन नवीन कॅरेक्टर्स करायला आवडतात आणि हे वन ऑफ the characters आहे जे आवडेल कोणालाही करायला. इंटरेस्टिंग आहे, एक वेगळा रोल आहे. फिल्म बघितल्यावर तुम्हाला कळेल की किती वेगळा आहे तो. आणि it's something की प्रत्येकाचं कॅरेक्टर जो आहे तो प्रत्येकाचं एस्टॅब्लिश्ड आहे. असं नाही की सगळ्यांचं मिक्स्ड आहे वगैरे. सगळ्यांचा एक पार्ट खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि एक सुंदर पद्धतीने एक फिल्म बनवली गेली आहे आणि पॅशन प्रोजेक्ट आहे सगळ्यांचा. खूप लांब, मतलब खूप वेळ लागला बनवायला, पण एक देर आहे दुरुस्त आहे म्हणतो ना आपण, ते आता आलाय. आता 12 जानेवारीला येते फिल्म आता खुर्ची, तर बघा आणि सांगा मला कसं वाटतं.
राजकारणाशी जोडलेला पिक्चर दिसतोय, खुर्चीचं टायटल सांगतोय, काय काय आहे नेमकं याच्यामध्ये, काय बघायला मिळणार आम्हाला?
राजकारण, पॉलिटिक्स, खेड्यातले जे पॉलिटिक्स असतं तिकडनं कसे उभरतात लोक, स्मॉल विलेजेसमधनं जे पॉलिटिशियन्स, ते त्यांची जी चाह असते खुर्चीची, ते कसे त्यांची चहाची इच्छा असते आणि ते त्याच्यासाठी काय घडामोडी होतात, तेही सगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पॉलिटिक्स म्हटल्यावर आता जे आपण बघतो आजकाल की महाराष्ट्रामध्ये जे संगीत खुर्चीच चालू होती, ते एक पेहलू एक घेऊन आलेलो आम्ही त्याच्यात की कोण बसणार आहे खुर्चीवर ते अजून कोणालाच कळत नाहीये, पण ते फिल्म पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की कोण बसतंय फायनली खुर्चीवर.
डायरेक्टर असेल किंवा निर्माता असेल, दोघांचा एक पहिला पिक्चर आहे, त्यात तुम्ही रोल करताय, या सोबत सगळ्यांसोबत कसं ट्यूनअप होतं तुमचं, काय?
चित्रपटामध्ये खूप
खूप छान होतं. संतोषजी आहेत, शिव आहे, त्यांनी खूप छान एक संयमनी खूप फिल्म बनवलेली आहे. खूप पेशन्स लागला त्यांना करायला आणि खूप एक वेगळ्या एक एनर्जीनी ते घेऊन आलेले आहेत फिल्म आणि खूप एन्व्हायरमेंट खूप सुंदर होतं, म्हणजे कंजिनियल होतं, असं काही स्ट्रेसफुल नव्हतं. एव्हरीबडी वॉज एकदम शांतपणे शूट झालेलं आहे सगळं आणि मजा आली ती करताना, कारण की टीमचं जे एनर्जी असते ती खूप इम्पॉर्टंट असते.
चित्रपटामध्ये सोनं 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 खूप दाखवलं. टायटल पण सोन्याचं आहे, खुर्ची पण सोन्याची आहे आणि इव्हन तुम्ही पण सोनं वगैरे घातलं, तर किती रिलेट करू शकले या कॅरेक्टरला आणि हा जो प्लॉट सांगतोय, काय प्रेक्षकांना नवीन काय दाखवणार आहे?
सोनं म्हणजे मला ते सोनं घातलंय ते म्हणजे लिटरली आम्ही ऍक्च्युली पॉलिटिशियन कमी आणि पॉप्युलरी जास्ती वाटतोय.
रिअल आहे का?
रिअल आहे असं सांगितलं गेलं, पण आधी कळलं असतं तर आम्ही ते पळून गेलो असतो सेटवरनं सगळं घेऊन.
पण एक असतं, I don't know की पॉलिटिकल तुम्ही पाहिलंय की एक लार्जर दॅन लाईफ इमेज असते सगळ्यांची, तर मे बी ती दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
त्याच्या व्यतिरिक्त एक लहान मुलाचा पण समावेश याच्यामध्ये आहे, तर समाजाला काय इन्फ्लुएन्स होणार?
आर्यन.
खुर्ची येतो, काय सांगशील या संदर्भात? काय रोल आहे तुझा?
I am actually very excited आणि thanks to God की मला एकानंतर एक काम छान मिळत आहेत. आणि खुर्ची या सिनेमाबद्दल मला सांगायचं झालं तर मी डॉक्टर या मुलीची भूमिका या फिल्ममध्ये करत आहे, जी ॲक्सिडेंटली सम्राटला भेटते आणि त्यांचं प्रेमाचं सगळ्या घटना सुरू होतात आणि नंतर अक्षयला खुर्ची मिळवण्यासाठी ती त्याला काय मदत करते, ही अशी एक बेसिक वनलाईन आहे. आणि नंतर ती ती स्वतः खुर्ची मिळवण्यासाठी ती सुद्धा काय धडपड करते, ती सुद्धा कशी फिल्ममध्ये positive as well as negative सुद्धा होते, हे आम्ही या फिल्ममध्ये दाखवलेलं आहे.
गाणं खूप सुंदर सिलेक्ट झालेलं आहे, त्या गाण्याविषयी मला सांगशील?
Thank you.
अक्षयसोबत काम करताना कसं वाटलं ते?
अक्षयसोबत काम करताना खरंच खूप मजा आली. मला असं कधी वाटलंच नाही की मी पहिल्यांदा त्याच्यासोबत काम करते, कारण पहिल्या दिवशीच आमचा सीन होता आणि म्हणजे शूटिंगचा पहिलाच दिवस होता आणि आमचा सीन सुरू होता आणि मी आधी अक्षयला भेटले सुद्धा नव्हते. सो मला असं म्हणजे पहिल्यांदा सीन करताना असं कधी वाटलंच नाही की अरे हा अक्षय वाघमारे आणि आपण फ्रेंड नाहीये, मग सीन कसा होणार आहे, असं नाही. कारण because he is a very छान आर्टिस्ट आहे तो. सो ती केमिस्ट्री आमची खूप छान जुळून आली.
तर काय सांगशील प्रेक्षकांना?
मी प्रेक्षकांना असं सांगेल की 12 जानेवारीमध्ये तुमची खुर्ची तिकीट घेऊन बुक करा आणि आमचा खुर्ची हा सिनेमा नक्की बघा. तुमचे पैसे अजिबात वाया जाणार नाही आणि खुर्ची सुद्धा वाया जाणार नाही. तर 12 जानेवारीला नक्की बघा खुर्ची.
तुझा एखादा डायलॉग?
डायलॉग मी असं म्हणेल, या आता खुर्ची आपलीच.
Thank you. Aryan, पहिलाच चित्रपट येतोय आणि काय सांगशील, काय रोल आहे तुझा?
माझा ऍक्च्युली फर्स्ट मूवी आहे ही, सगळ्यांना माहितीच असेल. तर खूप चॅलेंजिंग रोल आहे, राजवीर नावाचा रोल आहे, खूप चॅलेंजिंग आहे आणि तेवढाच एक्साइटमेंट पण होती फर्स्ट डे माझ्या शूटच्या. आणि लाईक हा हार्ड होता, चॅलेंजिंग रोल होता खूप माझ्यासाठी आणि ही तशी फर्स्ट मूवी आहे माझी, म्हणून बाकी तर खूप मजा आली सगळ्यांबरोबर काम करताना. Akshay sir, Pritam ma'am, Rakesh sir, पूर्ण सुरेश सर, सगळे पूर्ण कास्ट बरोबर खूप मजा आली. ते लाईक मी जेव्हा फिफ्थमध्ये होतो, छोटा होतो, म्हणून ते मला लाईक समजून घ्यायचे की जिथं जिथं चुकायचं तिथं सांगायचे मला, इम्प्रोवाइज करायचे. ओव्हरऑल मला लाईक वाटतच नव्हतं की असे मोठे मोठे ऍक्टर्स होते एवढे, म्हणजे खूप पोलाईट होते ते, मस्त होते आणि मजा आली सगळ्यांबरोबर बोला.
आर्यन, तुझ्या वयापेक्षाही तू जास्त काम आम्हाला करताना दिसतोय पडद्यावरती, ट्रेलर किंवा टीजर मध्ये. काय सांगशील, तू कुठे शिकलास हे सगळं अभिनय केव्हा?
ऍक्च्युली माझा फर्स्ट टाइम होत आहे, मी कुठंच शिकलो नाहीये, म्हणजे वर्कशॉप पण नव्हतं माझं, म्हणजे थोडं मी अजून लाईक शूटच्या आधी मी फक्त स्क्रिप्टवर प्रॅक्टिस करत होतो घरी, म्हणजे पूर्ण दिवस तसाच जायचा माझा, खायचं प्यायचं स्क्रिप्ट, पण तरी मजा यायची मला.
ठीक आहे, काय सांगशील प्रेक्षकांना?
काय मी तुम्हाला आता आमचा 2 जानेवारीला आमचा ट्रेलर लॉन्च झालाय आणि तुम्ही धन्यवाद, खूप खूप thanks की तुम्ही एवढ्या लांबून आले आमच्या इथं ट्रेलर लॉन्चसाठी. आणि नक्की तुम्ही बघा 12 जानेवारीला खुर्ची आणि धन्यवाद.
Yes, तू काय सांगशील? काय रोल आहे तुझा?
माझा तुम्ही बघितलंच असेल सॉन्ग मध्ये की मी त्याच्या गर्लफ्रेंडचा रोल केलाय आणि ते आमच्या दोघांचे क्यूट लव्ह स्टोरी दाखवली आहे. ती कुठपर्यंत पोहोचते हा पण एक मोठा सस्पेन्स आहे, तो मूवी बघितल्यावरच कळेल.
काय सांगशील प्रेक्षकांना?
आमचा 12 जानेवारीला राजकारणावरती आधारित खुर्ची चित्रपट येतोय, तर त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप जास्त प्रेम द्या आणि चित्रपटगृहातच जाऊन तो चित्रपट बघा. Thank you.
Yes, thank you. Actually आपण म्हणजे चांगलीपण आपला नडतो का? पहिला चित्रपट येतोय, आर्यन आहे याच्यामध्ये, हे विशेष म्हणजे काय सांगाल, कसं वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सर्व इथं आल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि पहिला चित्रपट आहे, अनुभव खूप वेगवेगळ्या प्रकारचा मिळालेला आहे. कोविडमध्ये शूट केला आम्ही. पहिलं शेड्यूल कोविडमध्ये झालं, दुसरं एक 3 महिन्याचा ब्रेक नंतर दुसरं शेड्यूल झालं आणि चित्रपट पूर्ण केला. 12 जानेवारीला चित्रपट येतोय, तर तुम्ही सर्वांनी पहा. शॉर्टकटमध्ये सांगितलं.
चित्रपटाकडे कसं वळला म्हणजे काय होतं?
ऍक्च्युली मला म्हणजे एक कन्सेप्ट डोक्यात होती माझी. एक मी ग्रामीण भागातला असल्यामुळं गावाकडलं राजकारण मला मी बघितलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मला मुलालाही लॉन्च करायचं होतं, थोडक्यात आर्यनला लॉन्च करायचं होतं मला. तर मग मला अशी कन्सेप्ट घ्यायची होती ती आतापर्यंत कोणी पाहिलेली नाही, कारण राजकारणावर भरपूर फिल्म आलेले आहेत, पण एक लहान मुलगा काय राजकारण करतोय आणि त्याला खुर्ची काय पाहिजे हे सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग आहे. मग मी ते एक कन्सेप्ट तयार केली. म्हणजे 30% हा रिअल घडलेली घटना आहे, 30%. हा 7% मी काल्पनिक काही गोष्टी टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये. मग त्याच्यानंतर मी स्टार्ट केलं आणि मग नंतर एक एक कॅरेक्टर, अक्षय सर इन, म्हणजे सम्राट नावाचं कॅरेक्टर आहे त्यांचं, ते इन झाले, राकेश सर इन झाले. झाल्यानंतर मग आता ती नक्की खुर्ची कुणाला मिळते, कारण 4 कॅरेक्टरच्या भोवती ती खुर्ची फिरतीये, त्याच्यामध्ये हा बारका कॅरेक्टर त्याला नक्की खुर्ची का पाहिजे ते तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतरच कळेल.
पण त्याची भूमिका, त्यांनी जो अभिनय केलेला आहे तो कोणीही म्हणणार नाही की त्याचा हा पहिला.
ते त्याच्याकडनं करून घेतलं आपण. त्यांनी कुठंच ऍक्टिंग क्लास, कुठेच डान्स क्लास, म्हणजे पहिलं डायरेक्ट त्याला कॅमेरा समोर उभं केलेलं आहे. आणि जे जे शिकवलंय त्याला मी, म्हणजे ऍक्च्युली मी जे मला जेवढं कळत होतं तेवढं मी त्याला सांगत होतो. आता ऍक्च्युली त्याला म्हणजे एक सीन, एक भाषण केलेलं सीन आहे मूवीमध्ये, तुम्ही मूवी बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. तर त्या भाषणाचा अर्थ पण त्याला माहिती नव्हता त्यावेळेस. मी एक कन्सेप्ट, मी एक त्याला डायलॉग दिला, म्हणलं बाळा तुला असं असं करायचंय, असे असे रिएक्शन द्यायचे, त्यांनी ते पकडलं आणि प्रॉपर ते कॅरेक्टर तो त्याला म्हणलं पहिले त्या कॅरेक्टरमध्ये घुसावं लागेल तुला त्याकरता. ते राजीव नावाचं कॅरेक्टर आहे, त्याचं चालणं, बघणं, हावभाव ते सगळं त्याला शिकवलं आपण. म्हणजे मी शिकवलं थोडक्यात, क्लास नाही कुठं केला.
त्याचं वय बघता त्याला जे सीन दिलेत, जसं हातात बंदूक असेल, खून खराबा असेल, त्याच्या वयाला ते खूप जास्त होत आहे किंवा पडद्यावर बघताना ते आपल्याला असं वाटेल की काय छोट्या मुलाकडनं हे करून घेतलं, लोकांचे काय रिॲक्शन येईल, काय आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
आता तुम्हाला चित्रपट पूर्ण बघितल्यानंतरच कळेल ते काय आहे ते. आणि सेन्सॉरने आपल्याला यू दिलेले आहे. जर तसं काही वेगळं असतं तर आपल्याला ए भेटला असता. त्यामुळं असं काही नाहीये, एक स्टोरीचा एक भाग येतो, तो चित्रपट पाहिल्यानंतर कळेल तुम्हाला.
तुम्ही एक नवीन चेहरा दिला फिल्ममध्ये.
चेहरा तर दिलाय, पण आता ते पब्लिकवर आहे, ते किती एक्सेप्ट करतील त्याच्यावर आहे सगळं.
काय सांगाल सगळ्यांनाच, प्रेक्षकांना, मराठी प्रेक्षकांना तुमच्या चित्रपटाविषयी?
सगळ्यांना एकच सांगेल की खूप चांगली स्टोरी आहे आणि खूप मेहनतीने बनवलेली आम्ही सगळ्यांनी. आणि तो चित्रपट OTT येण्याची वाट पाहू नका तुम्ही, कारण तो चित्रपट थिएटरला बघण्यासारखा चित्रपट आहे. तुम्ही तो थिएटरच्या खुर्चीवर जाऊनच चित्रपट पहा.
Thank you.
नमस्कार, मी अक्षय वाघमारे. 12 जानेवारीला खुर्ची हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. सो नक्की तुम्ही पहा, त्याच्यावरती प्रेम द्या आणि thank you so much.
Dnyaneshwar, please पटकन ये तू पण वरती. सुयश जाधव, सुयशलाही मी रिक्वेस्ट करेल की प्लीज तू पण मंचावरती ये. सुयश आहे? सुयशच्या आधी सुयशचे केस येतात. हा, अरे हो, खरं आहे. Thank you, thank you everyone. पुढे जाऊया. शूट करत होतो, प्री प्रोडक्शन करत होतो, त्याच्यात खरंच मेहनत घेतली. एक बार जोरदार तालियां हो जाए इनके लिए. Come on everyone. इकडे सेंटरला या, सगळ्यांचा एक फोटो घेऊया, then we will move downstairs. Thank you so much. Thank you, production. Thank you so much. Wonderful. Girikar, please join me on the stage. Amol, तालियां इनके लिए भी. Come on everybody. अरे तालियां दे दो यार. शोभा मनापासून, सगळ्यांचा मनापासून धन्यवाद आमच्या फिल्मला सपोर्ट करण्याबद्दल. Let's have a click. तालियां रुकनी नहीं चाहिए, इतने से तो नहीं चलेगा. Come on everybody. The director of the film. Wow. तर मी तुम्हाला सांगतो, आवाज व्हायला पाहिजे, ladies and gentlemen, come on everyone. So Rakesh sir, Rakesh दा एकदम चॉकलेट बॉय, एकदम रावडी लुकमध्ये या फिल्ममध्ये दिसतोय आणि एकदम खूप नवीन एक्सपिरियन्स आपल्यासाठी आहे. तर फ्यू वर्ड्स फ्रॉम you की कसं वाटतोय खुर्चीमध्ये काम करून आणि याच्यातनं एक नवीन गोष्ट तुम्हाला काय शिकायला मिळेल?
दर फिल्म आम्ही काहीतरी शिकतोच नवीन काहीतरी. पहिले सगळ्यांना happy new year and thank you for coming here. खुर्ची प्रेमाने बनवलेला चित्रपट आहे, खूप मेहनत केली आहे प्री आणि पोस्ट कोविड ॲक्च्युली. एक वेगळी भूमिका आहे सगळ्यांची आणि सगळ्यांनी खूप प्रेम ओतलं याच्यात आणि शिवानी एकदम मन लावून काम केलेलं आहे. डायरेक्टर आणि आमच्या प्रोड्युसरचा पॅशन प्रोजेक्ट आहे. आर्यन जो बालकलाकार आहे, एवढं सुंदर काम केलं आहे पहिली फिल्म असून सुद्धा, बघण्यालायक आहे. सगळ्यांनीच, I mean, everybody has got done a fabulous job and it's good to be a part of a project की जिकडे सगळ्यांनी एवढी मेहनत टाकली आणि एवढं प्रेम दिलं आहे. आणि आता आम्ही एवढं प्रेमाने बनवलं, ऑडियन्सच्या समोर आहे, आता त्यांनी पण आता प्रेम द्यावं हीच अपेक्षा आहे.
राकेशसाठी जोरात टाळ्या. Come on everybody. And now moving ahead, मी आता ज्यांना मंचावरती बोलवणार आहे, म्हणजे he is my bro, म्हणजे एकदम भाऊ आहे, जीव आहे. म्हणजे मी खूप वर्षापासून यांना बघतोय फिल्म्समध्ये काम करताना. बिग बॉस मराठीमध्ये आपण त्यांना बघितलं आहे, ती फुलराणीमध्ये त्यांचा रोमॅन्स बघितलेला आहे आणि आता आपण त्यांचा ऍक्शन बघतोय खुर्चीमध्ये. Ladies and gentlemen, please welcome Akshay Waghmare. आवाज व्हायला पाहिजे. Come on everybody. Wow. So अक्षय दादा, तुमच्यासाठी आलं इथून. आणि एक मी योगिता ताईंच्या इथे इंटरव्ह्यू मध्ये पण बघितलं होतं की अक्षय का ऍक्शन. मला वाटतो हा टायटल खूप भारी आहे, आपण एक पिक्चर करू त्याच्यामध्ये आणि तुमचा रोल मी करतो, तुम्ही फक्त प्रोड्यूस करा, पैसा पैसा. <laughs> So रथ आले का मला. सो अक्षय दादा, या फिल्ममध्ये you have a very different look, खूप ऍक्शन करताना दिसतोय, खूप राऊडी लुक आहे आणि एकदम वेगळ्या भूमिकेत सगळ्यांना दिसणार आहे. तर खुर्चीमधला तुझा एक्सपिरियन्स कसा आहे आणि आमच्या ऑडियन्सला काय संदेश देणार आहे याच्यातून?
सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. सगळ्या मीडियाचे आभार, तुम्ही इतक्या लांब आलात आणि तुम्ही जसं सपोर्ट करता मराठी चित्रपटांना, असा सपोर्ट पुढेही करत राहा. आणि खरंच या चित्रपटाचा अनुभव खूपच वेगळा होता, कारण की जर आपण नीट बघितला तर फिक्स काही कळत नाही, पण आम्ही शूट करताना आम्हाला इतकी मजा आली की आम्ही अशी मजा ना, म्हणजे आमची मजा जास्त चालू असायची, पण जेव्हा शॉट चालू व्हायचं तेव्हा शिव सांगायचा शॉट काय आहे, संतोष सर असायचे स्क्रीनवरती. सो जेव्हा मी खूप वर्षापासून ॲक्च्युअली अशा स्क्रिप्टची वाट पाहत होतो की असं काहीतरी वेगळं करण्याचा माझा मानस होता आणि ती स्क्रिप्ट माझ्याकडे आली. मग पहिल्या एक डायलॉगपासून ते आत्तापर्यंत each and everything I have studied.
त्या गोष्टींचा मी अभ्यास केला. असं कॅरेक्टर मला कुठे सापडतंय इंडस्ट्रीमध्ये किंवा आजूबाजूला, हे बघत गेलो. एक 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 गुण त्याच्यातनं मी काढत गेलो त्या त्या व्यक्तीतून आणि हा प्रवास आता तुमच्यासमोर 12 जानेवारीला येतोय. आणि आता टीजर तुम्ही पाहालच, त्याच्यात अजून तुम्हाला थोडा अजून उलगडा होईल. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि पूर्ण खुर्ची टीमचे आभार, कारण की पहिल्यापासून ते आत्तापर्यंत ॲक्च्युली गुजबम्प्स आले माझ्या अंगावरती, कारण each and every one was there for everything. So thank you so much team Khurchi, तुमच्यामुळेच हे शक्य झालं. Thank you so much.
Amazing. So let's move now, ladies and gentlemen. अगले आर्टिस्ट को मैं मंच पे बुलाना चाहूंगा. हलाल से हर तरीके का कमाल इन्होंने करके दिखाया है. Please welcome on the stage Pritam Kakade. जोरदार तालियां, कौन है everybody? Pritam साठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Come on everyone. Wow. So Pritam, खूप वर्षापासून you are doing a wonderful job, म्हणजे बऱ्याच फिल्म्समध्ये तू आहे आणि हलाल मूवीबद्दल तर मला वाटतं की सगळ्यांना माहिती की इंटरनॅशनल नॅशनल अवॉर्ड्स घेतलेला आहे. आणि या खुर्ची फिल्ममधला एक्सपिरियन्स तुझा कसा होता आणि थोडासा तुझ्या कॅरेक्टरबद्दल.
सर्वांना सर्वप्रथम हॅपी न्यू इयर आणि हेच वर्ष आपल्या सगळ्यांना खूप भरभराटीचं आणि सक्सेसफुल जावं. आणि आपल्या पहिल्याच आठवड्यामध्ये हा सिनेमा रिलीज होतोय, तर हा सुपरहिट झालाच पाहिजे. सो त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. आणि मला सांगायला आवडेल की खरंच आता ह्या दोघांनी जसं सांगितलं की आम्ही खरंच खूप गोष्टी फेस केल्या. फर्स्ट कोविड असेल, सेकंड कोविड असेल, बऱ्याच वेळेस आपण हेलिकॉप्टरचे इथे काही सीन्स पाहतोय. सो वातावरणामुळे हेलिकॉप्टरसुद्धा 3-3, 4-4 तास उशीर आले, त्यामुळे आर्टिस्टनी पण कोऑपरेट केलं, प्रोड्युसरसुद्धा प्रत्येक वेळेस तयार होते. बरेचसे सीन आमचे जंगलामध्ये शूट झालेले आहेत, काटे होते बरेच खाली, आर्यननी सुद्धा कमाल केली आहे. सो <laughs> या इनफॅक्ट श्रेया तिची सुद्धा म्हणजे इतकी लहान असून तिने सुद्धा इतके छान एक्सप्रेसिव्ह काम केलं. तसं खरंच सगळ्यांचं खूप कौतुक करण्यासारखं आहे. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं तर मला असं वाटते आपण म्हणजे जो कोणी या जगामध्ये जन्माला येतो तो प्रेम करतोच. सो ते प्रेम पॉलिटिकल असेल किंवा वेगवेगळ्या अँगलमध्ये असतं. सो अशाच प्रकारे आमची लव्ह स्टोरी घडते आणि आम्ही खुर्ची मिळवण्याचा प्रयत्न करतो. So that's it.
प्रीतमने खरी गोष्ट सांगितली, आपण जन्मात आलो या जगात तर प्रेम तर आपल्याला होणारच आहे. मला तर रोज होतो. एवढी डेअरिंग पाहिजे बोलायची. Now moving ahead, now ladies and gentlemen, हमारे फिल्म की क्यूट सी प्यारी सी बच्ची को बुलाते हैं. Please welcome on the stage Shreya Pasalkar. Come on everybody.
एकच श्रेयासाठी कमान एव्हरीबॉडी, जोरदार तालिया. वाव, श्रेया खूप सुंदर दिसतीये, खूप गोड दिसतीये आणि फिल्ममध्ये पण तू खूप भारी दिसतीये. आणि एक प्रश्न तर माझा म्हणजे संतोष सरांशी आहेच की फिल्ममध्ये हिरोईन आपली मोठी दिसतीये आणि आपला पोरगा मुलगा छोटा दिसतोय. या लव्ह स्टोरीबद्दल पण मी जाणून घेणार आहे, पण या 3 वर्षामध्ये आपला पोरगा हाईटने आलाय परत, बरोबर. <laughs> सो श्रेया, फिल्मबद्दल तुझा एक्सपिरियन्स कसा होता दोन शब्दात प्लीज.
आम्ही जवळजवळ 3 वर्षांपासून सोबत आहे. संतोष सरांपासून डे 1 पासून ते आजपर्यंत संतोष सर असतील, आर्यन असेल किंवा A to Z जे मेंबर असतील खुर्चीचे, ते आज इथपर्यंत आलेत आणि खूप एफर्ट्स घेऊन आम्ही खुर्ची केला आहे. तर तो नक्की सगळ्यांनी बघा आणि आम्हाला खूप जास्त प्रेम द्या हीच अपेक्षा.
खरंय. आणि एक खरं सांगतो, खुर्ची बसायची, सॉरी, खुर्ची बघायची असेल ना तर थिएटरच्या खुर्चीमध्ये जाऊनच बसा, बसा आणि बघा. Not on OTT everywhere, इथे तिथे नाही करा, कारण की आम्ही खरंच मनापासून खूप मेहनत घेतली. तर ती खुर्ची तिथूनच बघा. बघणार ना? बघणार का नाही यार? Come on everybody. Alright, तर आता now it's time, may I request आमच्या फिल्ममधल्या वन मोर आर्टिस्ट कल्याणी नंदकिशोर यांच्यासाठी जोरदार टाळ्या. कम ऑन एव्हरीबॉडी, कल्याणीसाठी पण आवाज व्हायला पाहिजे.
एकच राजा ह्या खुर्चीचा, एकच राजा ह्या खुर्चीचा, एकच राजा ह्या खुर्चीचा, अवघ्या एकच हाय.
सो कल्याणी, येस, आपण एकदम कलर शेडमध्ये चाललोय, <laughs> म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट पासून कलर शेड चेंज होतोय. सो कल्याणी, तुझा एक्सपिरियन्स अबाउट फिल्म दोन शब्दांमध्ये प्लीज.
खरं तर मी सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. 2023 सगळ्यांनीच अनुभवलं आहे आणि 2024मध्ये आपला खुर्ची हा सिनेमा रिलीज होतो आहे, तर त्यासाठी मी खूप खरं तर खुश आहे. आणि हा सिनेमा करताना खरोखर खूप चांगले अनुभव आले. मी खूप खूप म्हणजे खूप मजा केली टीमसोबत. सगळ्यांसोबत काम करायला मला नाही मिळालं, पण आर्यनसोबत आणि श्रेयासोबत मला काम करायला मिळालं. तर या दोघांसोबतही काम करताना मला खूप मजा आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी सिरियल केल्या, पण या टाईपचा चित्रपट हा माझा पहिला चित्रपट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी खूप आत्ता 2 दिवस झाले मी खूप आजारी आहे, पण खुर्ची बसून देत नाही <laughs> म्हणून मला खुर्चीच्या या प्रोग्रामसाठी यावं लागलं. आणि खुर्ची कोणाला नको आहे, सर्वांनाच हवी आहे, ती मलाही हवी आहे, म्हणून मी या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहे. आणि हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी 12 तारखेला आपली खुर्ची चित्रपटगृहात जाऊन बुक करा आणि खुर्चीत बसूनच खुर्ची पहा, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करते. Thank you, thank you so much.
आणि थिएटर हाऊसफुल राहणार आहे, तर घरात आपली खुर्ची घेऊन जावा, पण थिएटरमध्ये जाऊनच बघा. <laughs> ऑलराईट लेडीज अँड जेंटलमॅन, आता आपले दोन अजून असे कलाकार आहे मेन लीडमध्ये जे आज थोड्या वेळाने आपल्यासोबत नक्कीच असतील, तर पण त्यांच्यासाठी आपण टाळ्या नक्कीच वाजवूया एकदा. सुरेश विश्वकर्मा यांच्यासाठी जोरदार टाळ्या, कम ऑन एव्हरीबॉडी. आणि महेश घाग यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या, come on everyone. And now finally moving ahead, अब उस चेहरे को बुलाते हैं जिनका इंट्रोडक्शन इस फिल्म से होने वाला है. या फिल्ममुळे हा नवीन कलाकार इंट्रोड्यूस होणार आहे आणि त्यांनी त्याची कलाने ऑलरेडी आपल्याला दाखवले की तो काय काय करू शकतो, कुठल्या प्रकारे दहशत आणू शकतो पिक्चरमध्ये. आमचा छोटा पॅकेट बडा धमाका. Ladies and gentlemen, please welcome Aryan Santosh Hagawane. आवाज व्हायलाच पाहिजे ना. Come in the center, Aryan, please. So ladies and gentlemen, this is all our team. एक बार पूरे टीम के लिए जोरदार तालियां बजा दो. Come on everybody. बघ श्रेया, तुझ्यापेक्षा लांब गेले आता. <laughs> सो आर्यन, या फिल्ममध्ये बरेच कॅरेक्टर तुझे दिसत आहेत मला, बरेच वेगवेगळे लुक दिसत आहेत आणि एक एग्रेशन दिसतोय जे लहान मुलांमध्ये आजकाल आपल्याला दिसतोय. म्हणजे आपण कुठे पण बघितलं तर तो एग्रेशन आपल्याला सगळीकडे दिसतोय. तो हा कॅरेक्टर प्ले करताना काय विचार होते डोक्यात आणि कसं वाटतं तुला, म्हणजे फायनली तुझा पहिला पिक्चर येतोय?
नमस्कार. पहिली गोष्ट तर मीडिया, तुम्ही एवढ्या लांबून आलेत आमच्या ट्रेलर लॉन्चसाठी, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि बाकी मला असं नर्वस पण होतं आहे आणि एक्सायटेड पण आहे की कधी मूवी येतोय, कधी तुम्ही बघाल. आणि 12 जानेवारीला येतोच आहे, तर तुम्ही नक्की बघा थिएटर्समध्ये आणि आम्हाला सांगा की मी कसं केलं आहे काम. धन्यवाद.
That's called simplicity. हा आर्यन के लिए आवाज होनी चाहिए. Come on everybody. Wow. So now moving ahead, and now I request our producers member to join me on the stage. सर्वात आधी Yogita, please ma'am, join me on the stage. Yogita Gawali यांच्यासाठी जोरदार टाळ्या. Come on everybody. आणि त्यांच्यासोबत I request Pradeep Nath Singh Nagar sir, please join me on the stage. इनके लिए भी जोरदार तालियां. Come on everybody. And now I request our co-producers Dr. Amit Bairagi आणि Atish Jawalkar sir, please join me on the stage. Atish ji के लिए जोरदार तालियां. Come on everybody. So finally it's time की आपण ज्याच्यासाठी ते आलोय ते होणार आहे, which is our official trailer launch. पण ते तेव्हाच होईल जेव्हा आपण सगळे टायटल ट्रॅकवर डान्स करूया स्टेजवर. ही खास रिक्वेस्ट आली. संतोष सर लीड करणार आहे आपल्याला. आवाज व्हायला पाहिजे, कमान. नाही नाही नाही, अजून हा, असं व्हायलाच पाहिजे. आता संतोष सरांनी मला सांगितलं की त्यांनी आयुष्यात कधी डान्स नाही केलं, तर आज तर आपण बघणारच ना. मग आवाज मिळाला तेव्हाच होईल ना. नाही, आपण सगळ्यांसाठी एका सोबत लावूया. आणि राजू पाटील, मी तुम्हाला पण म्हणेल, please join on the stage. Raju sir, title track बजाएंगे, सबको नचाएंगे, एक साथ यहाँ नाचेंगे टाइटल ट्रैक पे. दोन step, only one step, then we will move for the trailer launch. Aryan तुम्ही शिकवणार. Go on, go on, go on. All right, all right.